नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं ज्या मी गिर गाई आणल्या होत्या ब्रिडिंगसाठी, एक चार गाई आणल्या होत्या ब्रिडिंगसाठी, गिर गाई एकदम जुन्या ब्लड लाईनच्या होत्या. पण काही कारणास्तव मला लेबरचा आणि माझा थोडा आता माझं कसं विक्रीचं काम आहे, त्यामुळं मला काय त्या गिर गाईचं म्हणजे हे ब्रिडिंगचं काम जमणार नाही. म्हणजे ह्या हिशोबाने मी आज त्या गाई पूर्ण टोटल विक्रीसाठी लावणार आहे. तर त्याचाच व्हिडिओ आता मी तुम्हाला पुढं दाखवत आहे. तर म्हणजे त्यामध्ये आपण <clears throat> गाईसोबत जे हे होतं ब्रिडिंगचं सिमेन्स, एकदम टॉप बुलचे सिमेन्स पण आणलेले आहेत आपण. तर सिमेन्स तर ते सिमेन्स वापरते ते, पण गाईचं कसं यांची तेवढी जशी सेवा म्हणावं तशी सेवा माझ्याकडून होऊ नाही राहिलेली. तर त्या गाई आपण आता विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. तर चार गिर गाई आहेत, तर त्या तुम्हाला मी पुढील प्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवतो एक एक गाई. तर हे पाहू शकतात तुम्ही, हे पहा, एकदम हेवी बॉडी स्ट्रक्चरमध्ये ही गिर होती, प्युअर भावनगर ब्लड लाईनची. हे पाहू शकतात तुम्ही, हिची बॉडी, साडाचा आकार, 22 ते 25 लिटर दुधाची गिर गाय होती ही. म्हणजे ही पण आपण एक विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. अजून एक पण गाय चेक केलेली नाही. एक त्यातल्या म्हणजे सर्व गायी तिथून प्रेग्नेंट होऊनच आलेल्या होत्या. ज्या बुलकून कुबेर नावाचा जो त्या बुलपासून प्रेग्नेंट झालेल्या सर्व गायी आहेत या म्हणजे. आणि एकदम एकदम टॉपचा बुल आहे तो. आत्ता सध्याच्याला पुण्यामध्ये अण्णा भरेकरांच्या फार्ममध्ये आहे. त्याचा पण मी व्हिडिओ याच्यात आपल्या ह्या व्हिडिओवर याच्यात लावणार आहे. तर त्या बुलपासून प्रेग्नेंट झाली. हे पहा, ही गाय पण पाहू शकतात. आता ह्या गाई खूप काही एक एक गाय 70-80 हजार रुपयाची एक एक गाय घेतलेली होती. तर आता ह्या आपण कमी जास्त करून जर कोणी एकच शेतकरी किंवा एक कोणी शेतकऱ्याला जर ब्रिडिंगवर काम करायचं असेल तर जो चार ही गाई जर खरेदी करीत असेल तर आपण चार ही गाई त्या एका शेतकऱ्यालाच देऊ शकतो. तर त्यामध्ये एकदम आपण म्हणजे असं इतकं एवढ्या जास्त किमतीला नाही, तर एक 2-1 लाख रुपयापर्यंत सर्व गाई देऊ शकतो आपण, 1.5 ते 2 लाखाच्या आजूबाजू. तर हे पाहू शकतात, ही पण एक 2 नंबरची गाय आहे. हिचं पण 22 लिटर दूध कॅपॅसिटीची गाय आहे. ही पण कच्ची पक्कीच आहे, म्हणजे आत्ताच्या ना 2-2.5 महिन्यांची लागलेली. त्यानंतर तिच्या पुरडी पण गाय पाहू शकता तुम्ही. हट, हे पहा, एकदम जुन्या म्हणजे 9-10 वर्षापूर्वीच्या जुन्या ब्लड लाईन मध्ये ज्या गाई आहेत याच्या हे पहा, सडाचे आकार, सडाची ठेवण एकदम आणि काशेचा आकार 25 ते 30 लिटर दूध देणार, सॉरी 20 ते 25 लिटर दूध देणाऱ्या ज्या जुन्या ब्लड लाईनच्या, जुन्या भावनगर ब्लड लाईनच्या ज्या गिर आहेत त्यांचे ह्या गाई आहेत. ही पण एक 2.5-3 महिन्याची ही पण लागलेली आहे. हिनं काय तशी अजून वाप बीप काय टाकलेली नाही, पण ही पण एक ना 70% प्रेग्नेंट असू शकते ही गाय. ही पण असू शकते प्रेग्नेंट हो 70-80%. त्यानंतर ती पण तुम्हाला. <clears throat> आणि त्यानंतर एकदम सगळ्यात टॉपची हे इकडं पाहू शकता तुम्ही. आणि एका एका गाईची हाईट ही जेमतेम 4.5 फुटाच्या प्लस हाईट आहे एका एका गाईची. हे पाहू शकता सडाचा आकार, कासाची ठेवण, बॉडीची बॉडी एकदम अशा टॉप क्वालिटीच्या 4 गिर आणल्या त्या आपण. आता ह्या मला इथं खूप काही अशा म्हणजे 3-3.25 लाख रुपयापर्यंत घरी पाळलेल्या आहेत. पण काय आपण एक ते हौशेला मोल नसतं, आपल्याला एक त्या गोष्टीचं म्हणजे काम चालू करायचं होतं, पण त्या पद्धतीनं आपलं काय मॅनेजमेंटचा विषय म्हणा किंवा मग म्हणजे माणसाचा विषय, माझा माणूस न भेटल्यामुळं. आणि एक जो आणला होता तो कामगार काय राहिला नाही. आणि जो आहे माझ्याकडे एक पाहिला तर तो त्या एका एका माणसाला एवढं सगळ्या काम सगळ्या गोष्टी हँडल होत नाहीत. तर या पद्धतीनं आपण गिरगाई आणल्या होत्या. ह्या 4 गिरगाई 4 इंची पण 3-3.5 महिन्यांच्या प्रेग्नेंट आहेत. सो ते 2 ते 3 महिन्यापर्यंतची एक एक गाय प्रेग्नेंट आहेत. एकदम फुल बॉडी स्ट्रक्चरमध्ये एका गाडीमध्ये 2च गाई बसत्या, इतक्या मोठ्या गाई आहेत ह्या. जर कोणी जर गिरवर जरा याचं काम करायचं असेल, ब्रीडिंगवर काम करायचं असेल तर ह्या गाई, आणि भविष्यात जरी आम्हाला परत कधी जर काम करायचे वेळ म्हणजे हे आला विचार आला मनात तर अवश्य तुमच्या कोणाच्या गाई परत मी वापस पण घेतल्या जातील. आणि ह्या एका एका गाईची एक एक कारवड एका व्यताची 1 लाख 1-1 लाख रुपयाला विकाने एवढ्या टॉपच्या गाई आहेत. ब्लड चेक करून गायींची हे म्हणजे ब्लड लाईन तुम्हाला ब्लड जरी चेक करून हे करायचं असेल ना तरी पूर्ण रिपोर्ट भेटते. अशा गाई आहेत ह्या. ह्या अशा 4 गाई आहेत. जर कोणी शेतकरी खरेदी करणारा असेल किंवा कोणी ब्रीडर गिरमध्ये जर कोणाचा इंटरेस्ट असेल तर अवश्य एकदा हा आमच्या फार्मला व्हिजिट करा, सर्व गोष्टी जाणून घ्या. त्यानंतर ह्या 2-4 गिरगाई तुम्ही खरेदी करू शकतात. तर जर कोणाला ब्रीडिंगवर काम करायचं असेल तर अवश्य एकदा संपर्क करा. तर धन्यवाद.